हॅलो, नमस्कार. मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी kitchen रिलेटेड बऱ्याच वेळेला तुमच्यासोबत खूप व्हिडिओ शेअर केलेले आहेत. डीप kitchen क्लिनिंगचा व्हिडिओ शेअर केला आहे, माझ्या kitchenची टूर शेअर केलेली आहे. तर त्याचप्रमाणे आज मी तुमच्यासोबत मी kitchenची जी मांडणी आहे ती कशी केलेली आहे, माझ्या ट्रॉलीमध्ये मी कशी भांडी मॅनेज करून ठेवते, kitchenवर कसं सगळं मॅनेज करून ठेवते, kitchenची जेणेकरून सुबक दिसावं, सुंदर दिसावं आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसावं kitchen, त्यासाठी मी काही थोडेसे प्रयत्न केलेले आहेत, ते तुमच्यासोबत शेअर करते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आता इथे या प्लॅटफॉर्मवर माझ्या प्लॅटफॉर्म जो आहे तो बराच मोठा आहे, त्याच्यावर जागा आहे, त्याच्यामुळे मग मी हे असे काही ऑर्गनायझर आहेत kitchenवरचे, तर ते मी मागवले होते मिशोवरनं. हे मिशोवरसुद्धा अवेलेबल आहेत आणि ॲमेझॉनवरसुद्धा अवेलेबल आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मागवू शकता. तर आता हे जे आहे ते मी मिशोवरनं 350 रुपयाला मागवलं होतं. छान आहे याची क्वालिटी, याला मागून पण 1 वर्ष झालेलं आहे. आणि हे kitchen कॉर्नर आहे ज्याच्यावर आपण असं मी DIY जे पोळपट होतं जुनं, तर त्याचे पाय काढून टाकले आणि त्याला चॉपिंग पॅड बनवलं, तर ते ठेवलं. त्याच्यावर माझ्या चपातीचा जो डब्बा असतो तर तो बसून गेला, बरोबर त्याच्याखाली मसाल्याचा जो डब्बा असतो तो बसून गेला. आणि एका कोपऱ्यामध्ये मी मीठ भरून ठेवते, वास्तुशास्त्रानुसार ठेवलेलं ते एका kitchenच्या कोपऱ्यामध्ये चांगलं असतं. त्याविषयी मी डिटेल व्हिडिओ नंतर बनवेन. आणि माझा जो खलबत्ता आहे तो त्या कोपऱ्यामध्ये इझिली बसून जातो. त्याच्यानंतर हे एक kitchen रॅक आहे, हे सुद्धा मी मिशोवरनं 400 रुपयाला मागवलं होतं. का यालासुद्धा आता मागवून 7-8 महिने झालेले आहेत. तर आत्ता मला माहीत नाही, कारण की मी जेव्हा मागवलं होतं तेव्हा ते 400 रुपयाला होतं. आणि हे असं फोल्डेबल आहे पूर्ण, तुम्ही त्याला काढू शकता, काढून धुवू शकता. त्याच्या ज्या आहेत तर ते पूर्ण असं फोल्ड होतं, पूर्ण ओपन होतं, इथे बघताय तुम्ही. आणि त्याला हुक दिलेले आहेत जेणेकरून ते अडकून राहतं छान. तर इथे थोडीशी जागा होती तर त्यासाठी मी इथे मागवलेले होतं आणि ते व्यवस्थित माझे दोन्हीही रॅक इथे ॲडजस्ट झालेले आहेत. आता हे मी लावून इथे ठेवून देते आणि याच्यावर जे काही माझं रोजचं लागणारं तेल आहे, देवाचं तेल आहे, रोजच्या वापरातलं खाण्याचं जे तेल आहे ते बसून गेलेलं आहे त्या बरण्या. त्याच्यानंतर तुपाची बरणी बसलेली आहे आणि लगेच माझे जे काही रोज लागणारं आपल्याला मीठ आहे, चहा साखरेचे डबे आहेत जे की आपल्याला रोज वारंवार लागत राहतात, त्यामुळे ते मी तिथे वरच्यावर ठेवून दिलेलं आहे. आणि एवढूशा ह्या दोन रॅकमुळे kitchen किती ॲट्रॅक्टिव्ह आणि किती छान दिसतंय इथे बघताय तुम्ही. तर तुमच्यासुद्धा kitchen ओट्यावर जागा असेल भरपूर तर तुम्हीसुद्धा असे ऑर्गनायझर घ्यायला काहीच हरकत नाही आणि खूप महाग देखील नाही, अगदी अफोर्डेबल ऑर्गनायझर आहेत. तर किती छान लुक आलेला आहे या छोट्याशा दोन ऑर्गनायझरमुळे. त्याच्यानंतर आता इथे मी तुम्हाला संपूर्ण ओटा दाखवते.
तरीसुद्धा बऱ्यापैकी जागा उरलेली आहे. त्याच्यानंतर इथे बेसिंगजवळ माठ भरलेला असतो पाण्याने. मी माठातलं पाणी पिते, मुलगा पण माठातलं पाणी पितो, फ्रीजमधलं पाणी पित नाही, त्यामुळे मग त्याला बेसिंगच्या जवळ ठेवलं, म्हणजे जे काही पाणी घेताना जरी सांडलं तर ते बेसिंगमध्ये पडेल. त्याच्यानंतर हा एक ऑर्गनायझर, ह्याला आता जो जो 2 वर्ष झालेली आहेत, कारण की मी ज्यावेळेला आली ना तर त्याच वेळेला मी लगेच लावून घेतला होता. याच्यामुळे काय होतं, आपल्याला आपला रोजचा जो साबण आहे भांडी घासण्याचा, तो पितांबरीचा डब्बा देव घासण्यासाठी लागते पितांबरी, तर तो राहून गेलेला आहे. माझं फेसवॉश राहून गेलेला आहे. त्याच्यानंतर हा जो हे काय म्हणतो आपण मॉप आहे तो राहिलेला आहे, वाईप जे म्हणतो, जे मी ट्रॉल्यांसाठी वापरते, तर तो तिथे राहून गेलेला आहे. आणि मग kitchenच्या कोपऱ्यामध्ये चिकट घाण वगैरे काही होत नाही वरती असं हे छान ऑर्गनाईज राहिल्यामुळे. तर आता वरच्या प्लॅटफॉर्मवरची मांडणी तर तुम्ही बघितली. त्याच्यानंतर आता मी हे खालचे ज्या ट्रॉल्या आहेत त्याच्यामध्ये वस्तू कशा मॅनेज करून ठेवल्यात ते दाखवते. इथे माझा पिठाचा डब्बा आहे आणि जिथे सिलेंडरची जागा आहे तिथे बऱ्यापैकी जागा होती, त्यामुळे पिठाचा डबा तिथे बरोबर मावला. त्याच्यावर लगेच पोळपट ठेवलेला आहे, रोजचा लागतो, आणि पिठाचा डब्बा जो आपल्याला पोळ्या करताना लागतो तो तिथे ठेवते. त्याच्यानंतर पहिल्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघितलं की मी सगळी माझी रोजच्या वापरातली जे काही भांडी आहेत आपल्याला वाडगी वगैरे लागतात ते असतं. सेकंड रॅकमध्ये इथे रोजच्या वापरातल्या ज्या काही कढया आहेत तर त्या आहे जर्मलच्या जुन्या कढया, त्या मी डिस्कार्ड केल्यात, त्याच्यावरचा व्हिडिओसुद्धा मी बनवणार आहे. पिठाचं भांडं आपल्याला मळण्यासाठी लागतं तर ते असतं तिथे, आणि कढया असतात. त्याच्यानंतर या तिसऱ्या ट्रॉलीमध्ये मोठे डबे असतात ज्याच्यामध्ये डाळी वगैरे असतात, बाजरीचं ज्वारीचं जे काही पिठं लागतात, चण्याचं पीठ, तर ते सगळं याच्यामध्ये असतं. पोहे असतात ते या मोठ्या डब्यांमध्ये सगळं असतं. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला आम्ही छोटीशी अशी जागा होती तर तिथे मी असं मुद्दामून बरण्यांचं रॅक बनवून घेतलेलं आहे. नाहीतर मग काय होतं, छोट्या बरण्यांसाठी जर आपण असं रॅक नाही बनवलं ना तर मग पुन्हा kitchenवर त्याला शेल्फ बनवावा लागतो आणि मग फोडणीचं वगैरे त्या बरण्यांवर उडत राहतं. त्यामुळे मी असं हे छोटंसं रॅक बनवून घेतलं आणि इथे मसाल्याच्या सगळ्या बरण्या ज्या आपल्याला रोजच्या वापरामध्ये हळद मसाले वगैरे लागतात, काजू बदाम डाळी वगैरे जे काही जिरं मोहरी इथे बघताय तुम्ही, तर त्या सगळ्या बरण्या इथे मावतात आणि दिसायलासुद्धा ते खूप छान आणि ॲट्रॅक्टिव्ह दिसतं. त्यामुळे मग जागा होती म्हणून मग मी असं इथे छोटंसं करून घेतलेलं आहे आणि बरण्या तिथे छान अशा मावून गेलेल्या आहेत. त्यामुळे kitchenवर परत वरती काही ठेवावं लागत नाही मला. त्याच्यानंतर परत या साईडला 3 ट्रॉल्या आहेत आणि त्याच्यामध्ये रोजच्या वापरातले जे काही चमचे आहेत, ग्लास, तांबे लागतात तो असावेत म्हणून तर ते तांबे ठेवलेले आहेत. कप आहेत रोजचे चहा पिण्याचे, पेले आहेत पहिल्यापासूनचे ते ठेवलेले आहेत त्यामुळे ते पेले आहेत. त्याच्यानंतर इथे एक्स्ट्राच्या देवाच्या पंत्या असतात तर ते आहेत.
आणि इथे माझं लायटर, रोजची जी दुधासाठी थैली कापण्यासाठी दुधाची कैची लागते तर ती पण हातासरशी सापडावी ती आहे आणि छोटे चमचे आहेत. तर हे असं आहे. त्याच्यानंतर सेकंड ट्रॉलीमध्ये याच्या रोज वापरात लागणारे जे डबे आहे, प्रथमचा टिफिन असतो, चॉपर असतं, सगळ्या छोट्या प्लेटी असतात ज्या रोज आपल्याला लागत असतात त्या. त्याच्यानंतर इथे एक दोन डबे ठेवलेले आहेत, त्याच्यामध्ये गूळ आणि चणे वगैरे असतात आणि मिक्सरची भांडी असतात जी आपल्याला रोजच्या वापरामध्ये लागतात. ट्रॉल्यांमध्ये मी मुद्दाम पेपर घालून ठेवते, म्हणजे काही सांडलं किंवा पाणी जरी सांडलं तरी ते शोषून घेतो पेपर आणि ट्रॉल्या घाण होत नाहीत, चिकट होत नाहीत. त्याच्यामुळे अलगद आपल्याला तो पेपर चेंज करता येतो दर 15 दिवसांनी. खालची जी ट्रॉली आहे त्याच्यामध्ये सगळ्या मोठ्या हे ताटल्या आहेत मोठ्या साईजच्या, नाश्ता करताना आपल्याला लागत असतात त्या. त्याच्यानंतर सगळी मोठी ताटं, तवे आणि डोश्याचं पॅन वगैरे अशी सगळी मोठी भांडी या खालच्या ट्रॉलीमध्ये आहेत. तर अशा ट्रॉल्यांमधली भांड्यांची जी काही अरेंजमेंट आहे ती मी अशा पद्धतीने केलेली आहे. त्याच्यानंतर वॉश बेसिंगच्या खाली परत हा एक चौकोन होता रिकामा, त्यालासुद्धा आम्ही डोर करून घेतला आहे आणि त्याच्यामध्ये असतात फक्त मोठा कुकर, मिक्सर आणि रोजचे साबण वगैरे जे काय असतात ते मी तिथे ठेवलेले आहे. त्याच्यावरचा सुद्धा सेपरेट व्हिडिओ मी करणार आहे. वरती असतो इथे माझा फिल्टर, तर तिथे सुद्धा डोर असल्यामुळे तो झाकून गेलेला आहे, त्यामुळे तो दिसत नाही आणि मग ते दिसायला छान दिसतं. तर त्याच्या बाजूला लगेच इथे असतात माझ्या रोजच्या डाळी वगैरे. तर तिथे मी काचेच्या बरण्या घेतल्या होत्या आधी, यांना पण खूप वर्ष झालीत. ह्या काचेच्या बरण्यांमध्ये डाळी वगैरे रोजच्या वापरायला जे लागतात ते असतात. वरती माझा रोजच्या वापरातले तांदूळ आणि साखरेचा डबा असतो. त्याच्यानंतर परत इथे एक हायरोलिक हे बनवलेलं आहे, कप्पा बनवलेला आहे, त्याच्यामध्ये छोटा कुकर आणि एक्स्ट्राचे जे काही डबे आहेत ते सगळे डबे तिथे असतात. आपल्याला कधी ना कधी डबे लागत असतात आणि माझी पहिली टिफिन सर्व्हिस होती त्यामुळे भरपूर डबे आहेत माझ्याकडे. अजून वरतीसुद्धा 4 गळ्याचे डबे आहेत. तर त्याच्या बाजूला एक असं हे काचेचं डोर बनवून घेतलेलं आहे याला, कारण की मला हौस होती तसं बनवण्यासाठी. तर इथे असतात ह्या बास्केटमध्ये एक्स्ट्राचे जे काही ब्रश असतात दात घासायचे ते असतात, टिश्यू पेपर्स असतात आणि देवाला लागणारे माचीस वगैरे असते, खाऊ असतो, प्रथमच्या खाऊचा डबा असतो, बाकी हे पण खाऊच आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर वरती सगळे काचेची भांडी वगैरे असतात ते असं आहे. त्याच्यानंतर वरती एकदम वरती हे जे मी बनवलेले आहेत कपाटं, याच्यामध्ये न लागणारी म्हणजे आपल्याला जास्त लागत नाही तशी मोठी मोठी भांडी, हंडे, टोपं, तर ते सगळं असतं याच्यामध्ये. ते काय मी आता तुम्हाला दाखवलेलं नाही आहे कारण की मला वरती चढावं लागेल. तर अशी ही माझ्या kitchenची सुबक अशी मांडणी केलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.